वही वही नोटबुकड्यातील किती आरोपी अटकेत आहेत आणि काय काय मुद्दे मला जातात सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबरचं रात्री जलगाव शहरामध्ये मुक्ताई बंगला याच्यामध्ये गरफोडीचा गुन्हा झाल्या होत्या त्याच्या अनुषंगाने रामानंद पोलीस स्टेशनमध्ये गरपोडीचा कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामधलं फिर्यादी आहे ते चेतन देशमुख यांनी फिर्याद दिलं होतं की म्हणजे सोन्या आणि चांदी सर्व मिळून सहा लाख सत्तर हजार रुपयाचं मुद्देमाल गेले म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं मग त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केलं आणि तपास दरम्यान ही समजलं की म्हणजे त्यांनी रात्रीचं वेळी अंदाजात दीड दोन तास तिथं घरात होते आणि सर्व वस्तू त्यांनी शोधून शांद सोन्या आणि चांदीच्या वस्तू घेऊन गेलं असं निष्पन्न झालं मग त्याच्यामधून म्हणजे त्यांनी जे गाडीत आलं होत्या मग त्या विषयावर माहिती काढलं आणि सखोल चौकशी केल्यावर मुंबई जलगावचाच रहिवासी आहे जियाउद्दीन शेख ह्यांचं टू व्हीलर होत्या असं निष्पन्न झालं मग ह्यांना मदत केल्या म्हणून त्यांना अटक करण्यात आले होते, होते तीस तारीख आणि नंतर ही जे कोणी ॲक्च्युअल घरपोडी केलं होतं तीन आरोपींचं नाव निष्पन्न झालं आहे आणि तिन्ही आरोपी उल्हासनगरचे रहिवासी होते मग त्याच्या अनुषंगाने आपलं टीम उल्हासनगरला गेलं आणि त्यांना चौकशी के तपास केलं की हे तिन्ही आरोपी ऑलरेडी फरार झालं होत्या आणि एक्झॅक्टली आम्हाला गोपनीय माहिती प्राप्त झाल्यात ही जे काही मुद्देमाल इथं चोरी केलं होतं त्यांना एक शिर चिराग सय्यद म्हणून ह्या माणसाला विक्री करण्यासाठी त्यांनी ही पूर्ण मुद्देमल दिला आणि चिराग सय्यद पुढे एक कैलाश खांडेलवार म्हणून एका ज्युलरला त्यांना विक्री केलं असं तपास निष्पन्न झालं हे दोन्ही आरोपी जे शिराग आणि कैलाश हे दोन्ही आरोपींना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि गेलेलं मुद्देमालापैकी सहा लाख सत्तर हजारपैकी सहा लाख एकवीस हजार रुपयाचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे आणि आता तीन आरोपी अटक आहेत आणि तीन आरोपी फरारी आहे जे फरार झालेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद बिलाल एजाज अहमद आणि बाबा हे तिन्ही रहिवासी उल्हासनगरचं आहे मग ह्याचं हे ते तिन्ही आरोपी आहे सराईत गुन्हेगार आहे आणि एजाज आहे ह्याच्या विरुद्धात चोवीस गुन्हा दाखल आहेत आणि बिलालच्या विरोधात पाच गुन्हा दाखल आहेत हे इजाजचं विरुद्धात म्हणजे सिल्वासा गुजरात राजस्थान मुंबई नवी मुंबई ठाणे या सर्व ठिकाणी त्यांचं गुन्हा दाखल आहे हा एक सरायत गुन्हेगार आहेत अशा आतापर्यंत माहिती प्राप्त आहे आणि झालेल्या आरोपींना अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे पूर्ण सोन्या जसं की तसं भेटलेलं आहे आणि बत्तीस ग्रामचं लगडचं स्वरूपात आम्हाला मुद्देमाली जप्त करण्यात आलेलं आहे आणि उरलेलं एक चांदीचं गणपतीचं मूर्ती एक आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे सहभागी आता तीन स प्रत्यक्षात होतं आणि तीन त्यांना गुन्ह्या करण्यासाठी मदत करणारे एक माणसं आणि गुन्हे केल्यानंतर मुद्देमाल विकण्यासाठी मदत केलेलं दोन माणसं असा सहा आरोपी होता सहापैकी तीन अटक आहेत आणि तीन फरार आहे एजाज म्हणून आणि एजाज आणि बिलाल हे दोन मुख्य आरोपी आहे अद्याप फरावर फरार बराबर आहे या घटनेमध्ये खडसेंनी एक आरोप केलेला होता किंवा आपल्या घरातले कागदपत्र सीडी देखील चोरीला गेलेलं आहे त्या संदर्भात या पोलिसांना जे दिलेलं एफ आय आरमध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा विषय उल्लेख आहेत मग त्या विषयावर तेवढंच आहे ते त्याच्यानंतर कुठल्या पुरवणी देखील आम्हाला काही प्राप्त झालेलं नाही आहे म्हणून त्याच्यावरती मला काही कमेंट करता येत नाही तरी म्हणजे जे काही अटक झालेलं आरोपी आहे सुरुवातीला जलगावचं जे आरोपी आहे त्याने पूर्ण मुद्देमाल पाहिलं होतं अशा त्यांना विचारपूसमध्ये म्हणजे असे कुठलेही वस्तू चादर वगैरे होत्या ते उघलून बाकी ही सोन्या आणि चांदी उगलून चादर वगैरे उग होत्या ती वगळून बाकी कुठल्या वस्तू नव्हतं म्हणून त्यांना अशा चौकशी दरम्यान सांगितलं दुसरा जे काही इकडनं मुद्देमाल घेऊन गेलं होतं उल्हासनगरमध्ये चिराग आहे त्यांनी त्यांनाही आपण तपास केलं तसे कुठल्याही वस्तू नव्हत्या म्हणून त्यांनी देखील स्टेटमेंट दिलेलं दे आहे खडसेंनी पत्रकार परिषद घेतली होती त्यामध्ये म्हटलं जेव्हा घराची तपासणी केली तपासणी दरम्यान त्यांच्या लक्षात आलं की कागदपत्रांनी सीडी गेलेले आहेत आणि मी पोलिसांना हे सगळं याबाबत सांगणार आहे मला पत्रकार परिषदेत काय सांगितलं मला माहिती नाही बट एफ आय आरमध्ये जे काही त्यांनी जबाब दिले होते जबाबमध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा उल्लेख आहे नंतर कुठल्याही पुरवणी देखील आम्हाला काही प्राप्त झालेला नाही